पोस्टाच्या पार्सलद्वारे जालना शहरामध्ये आलेल्या पाच तलवारी स्थानिक गुन्हे शाखेने केल्या जप्त, दोन्ही आरोपींच्या आवळल्या मुसक्या. दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या आरोपींची माहिती घेऊन त्यांचा शोध घेण्याबाबत विशेष मोहीम राबविण्याबा संदर्भात माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नेपानी व माननीय उपविभागीय अ, पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी स्थानिक गुन्हे शाखेची वेगळी वेगवेगळी पथके तयार करून जालना जिल्ह्या हद्दीतील अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या आरोपींची माहिती घेऊन शोध घेत असताना खबऱ्यांमार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की जालना शहरात इसम मयूर नंदकिशोर मेंढरे याने दिनांक एकोणावीस सात दोन हजार चोवीस रोजी पोस्टाद्वारे काही तलवारी मागविलेल्या आहेत. त्यानुसार मयूर नंदकिशोर मेंढरे, वय वर्ष एकवीस, राहणार खडकपुरा, जालना याचा शोध घेऊन त्याच्याकडे तलवारीबाबत विचारणा करत त्याने दिनांक एकोणावीस सात दोन हजार चोवीस रोजी मुख्य पोस्ट ऑफिस जालना येथून तलवारीचे पार्सल त्याचा मित्र अविनाश सूरज चौधरी, वय वर्ष सव्वीस, राहणार खडकपुरा, बरवार गल्ली, जालना याच्या मदतीने घेतले असल्याचे सांगितले. त्यानुसार दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून सुमारे पंधरा हजार रुपये किमतीच्या पाच तलवारी जप्त करून सदर बाजार पोलीस ठाणे जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नेपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सपोनी श्री योगेश उबाळे, सपोनी श्री शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेश वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, अ, कृष्णा तंगे, रमेश राठोड, सागर बाविस्कर, लक्ष्मीकांत अ, आडे, रामप्रसाद पावरे, सुधीर वाघमारे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अ, अंकुश अ, अक्रूर धांडगे, दत्ता वाघुंडे, संदीप चिंचोले यांनी केली आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.